नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण बटरस्कॉच आईस्क्रीम बनवणार आहोत घरच्या साहित्यातून अगदी सोप्या पद्धतीने. तर चला तर बघूया ती कशी बनवणार आहे मी. तर सर्वप्रथम इथे एक वाटी साखर घेतली आहे, त्याला छान आपण याला मेल्ट करून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे, नंतर साखर आपली जळण्याची शक्यता आहे आणि आपल्याला चमचा कंटिन्यू ढवळत राहायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये हळूहळू पाच ते सात मिनिटानंतर साखर कॅरमलाइज होऊन जाईल. गॅस बंद करून टाकायचा या टायमाला आणि आपल्याला एक ते दीड चमचा बटर, बटर सॉल्टेड असेल तरीही चालेल, अनसॉल्टेड बटर असेल तरीही चालेल, ते ॲड ऑन करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता बघू शकता असं यात बुडबुडे आले तर आपल्याला कंटिन्यू आपला चमचा चालू ठेवायचा आहे. एक ते दीड वाटी काजूचा आपण इथे वापर करणार आहोत. मी जवळजवळ एक वाटी अर्धा वाटी काजू टाकले आहेत. कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, कारण की जेव्हा आपण ह्याला मिक्सरमधून मिक्सर करू तेव्हा ह्याची पूड जास्त होते. आपल्याला आईस्क्रीममध्ये जेवढा गोडवा हवा आहे त्यानुसार आपण ह्याला ॲड करणार आहोत. आता हे पंधरा वीस मिनिट झाले, ह्याला पंख्याच्या हवेखाली मी सुकायला ठेवलं होतं. आता ह्याचे मोठे मोठे तुकडे मी करून घेतले होते, कारण की ते मिक्सरमधून बारीक करायला सोपं पडतं. आता हे मिक्सरही करून झाले. हे तुम्ही मिश्रण स्टोअरही करून ठेवू शकता. जेव्हा ऐनवेळी तुम्हाला कधी बनवायची असेल आईस्क्रीम तेव्हाही तुम्ही बनवू शकता. आता त्या सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दीड वाटी दूध घेतलं आहे. दूध कमी जास्त करू शकता, जास्त घेतलं तरी चालेल. आणि मिल्क पावडर एक वाटी घेतलं आहे. मिल्क पावडर आणि दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. मिल्क पावडर कमी घेतलं तरी चालेल आणि दूध जास्त घेतलं तरी चालेल. आता गोडव्यासाठी पिठी साखर, नॉर्मल साखरही वापरू शकता, ब्राऊन शुगरही वापरू शकता, पण मी इथे कंडेन्स मिल्क वापरले आहे अर्धा वाटी. आणि ही बाजारात मिळणारी फ्रेश क्रीम आहे, ही जवळजवळ दोन वाट्या. ही थंड एकदम रेफ्रिजरेटरमधली असली थंड फ्रेश क्रीम वापरायची आहे तरच छान रिझल्ट भेटेल तुम्हाला. स्मूथ असं आपलं बॅटर मिळेल. एकदा त्याला मिक्स करून घेऊया आणि मिक्सरमधून छान असं बारीक करून घेऊया. तुम्ही मी ओतताना बघू शकता कन्सिस्टन्सी कशी आहे. आता ह्याच्यावर जे आपण मिश्रण आहे बटरस्कॉचचं केलेलं ते आपण ॲड करून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला हे असं वरतून ॲड करते आणि नंतर आतून चमचा पूर्ण ढवळून घेणार आहे. असं पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्याचे मोठेही तुकडे ठेवू शकता. आता तुम्ही बघू शकता हे किती छान आहे. सजावटीसाठी थोडं वरतून ॲड करते. जवळजवळ चार ते पाच तास लागतात ही आईस्क्रीम सेट होण्यासाठी. मी अजून एका डब्यामध्येही भरून ठेवलं आहे, मिश्रण जास्त झालं आहे त्यामुळे. आता तुम्हाला ही बघू शकता तुम्ही आईस्क्रीम किती छान अशी मलाईदार घरच्या घरी आईस्क्रीम तयार झाली आहे. कमी साहित्यातून तयार झाली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत जा आणि तुम्हाला ही आईस्क्रीम मी कशी बनवली हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ही आईस्क्रीम तुम्ही घरच्या घरी नक्की बनवा हां, कारण की खूपच छान बनते, इतकी टेस्टी की काय सांगू. आता ही आईस्क्रीम बघू बघू शकता तुम्ही, ह्याच्यात जे बटरस्कॉचचे जे आपण मिश्रण बनवलं होतं ते इतकं टेस्टी लागतं ना, तुम्हाला कोणताही दुसरा गोडवा टाकायची गरजच नाही. तर कोणतंही डिझर्ट जेवणानंतर तुमचं खाण्यासाठी हे तुम्ही नक्कीच बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.